पण इथं फार हातपायच्या काड्या झाल्यात.
आता मी काय करू मग, आता एवढं जड आहेच ती.
अरे मग आता एवढं कोणी घ्यायला सांगितलं तुला?
आता घेतलंय.
ती बी आमच्याच ऊसात.
हा मग आता काय होतं त्याला, आपलाच म्हणायचं.
काय आपला म्हणायचं हा असं म्हण, आपलाच म्हणायला, पण लई जड आहे हो.
आणि मग थोडंफार होत असत.
एक तर मला ना लई कस तरी होते, पानं इकडून तिकडून लागले का माझ्या अंगाची वळवळ होती.
हा मग थोडेफार कापतच असते आता,
हा ना, कापल्यावर मग ती मोकार हाल होती ना.
थोडस सहन करायचं.
बर धर धर धर.
बाया लय गावात काढले की लय टोच होते, शर्ट घालून यायला पाहिजे होत. अ ना ना
काय आलं
आव म्हणलं जरा ती गठुडं उचलून द्यायचं होतं, आतमध्ये गठुडं ठेवलंय, उचला ना एकटीला.
मग? काय एवढं काय घ्यायचं, जरा कमी घ्यायचं ना गावात.
आता म्हणलं दोन चार गाय आहेत, घ्यावं आपलं.
काय माणसं येडं तुम्ही, पर ऊस अर्धा नाही ठेवला, रावंदळ रावंदळ हाल करून टाकली पर ऊसाची.
हा बघा तर तुमचा ऊस गेला पार जळून.
आमचा ऊस गेला नाही जळून, पण तुम्ही पार ते वाड्यासहित मोडून नेतात.
हा कोण नेतंय वाड्या सकट मोडून पार एवढं.
बरं चला, लागत उचलून.
चाल.
बाबो एवढं चढ कसं उचलाय जात?
हा असंच उचलायचं आता.
अरे पण इथं फार हातपायच्या काड्या झाल्यात.
आता मी काय करू मग, आता एवढं जड आहेच ती.
अरे मग आता एवढं कोणी घ्यायला सांगितलं तुला?
आता घेतलंय.
ती बी आमच्याच ऊसात.
हा मग आता काय होतं त्याला, आपलाच म्हणायचं.
काय आपला म्हणायचं हा असं म्हण, आपलाच म्हणायला, पण लई जड आहे हो.
आणि मग थोडंफार होत असत.
एक तर मला ना लई कस तरी होते, पानं इकडून तिकडून लागले का माझ्या अंगाची वळवळ होती.
हा मग थोडेफार कापतच असते आता,
हा ना, कापल्यावर मग ती मोकार हाल होती ना.
थोडस सहन करायचं.
बर धर धर धर. अगं बाबो उचलतच नाही रे, आता कसं करायचं रे?
आ! काय चाललंय? बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर. ए सटवे, हो बाहेर, हो बाहेर. माझ्याच उशात घेऊन माझ्याच नवऱ्याला बसली, लाज नाही वाटत का ग?
अरे दोन मिनिट थांब ना जरा, एवढी काय येड्यावानी करून राहिली?
तुम्हाला लाज नाही वाटत का हो?
अरे वजा उचलून देतोय.
काय असं माझं उचलून आता
अरे गावात घेतलाय तिने ऊसात.
गव गवत घ्यायला लाज.
हा तुम्हाला काय वाटलं?
आणि तुम्हाला काय वाटलं मग?
तिकडे दुसऱ्याची राणा काय भेटली का? इकडे माझ्या रानात चालली माझं घ्यायला.
नाना काय गोंधळ चाललाय ह्यो?
अरे हिने घेतलाय ऊसात गावात
जाळकरी शाखा नेऊन
हा
आणि मी गेलो उचलून द्यायला, आणि मग ही बायाने ऐकलं काय संशय घेऊ राहिली मोकार कामान धामाचं.
हा
अहो हे काय म्हणत होते ऐकलं का तुम्ही?
काय म्हणत होत?
तुम्ही काय म्हणले? लय कापत आहे आणि लय कस तरी होतंय असं म्हणलं असेल काय?
आणि मग ऊसाचं पानं कापत नाही का? अरे मग कस तरी कापल्यावर मला कस तरी होत, तुला माहिती ना.
ए, तिने तर गावातच ओझं घरी नेऊन टाकलंय, मगाशीच बघितलंय मी.
हा
दुसरं वज काढलंय.
दुसरं
अरे दुसरं वज आहे ती काय एक वज
हा
काय चाललं रे?
आहे का?
काय करा नानाला एवढी चांगली घरी बायको बघा ना उद्योगात ऊसात.
मी काय केलेलं नाही तुला सांगतो.
आ, काय तुम्ही काय का काय तोंडाला हाडफीड आहे का नाही?
तोंडाला हाडबीड ऐक नाही तर
मला काय
ए तुला बोलायला काय आहे का नाही? कुणाला काय बोलतीस? हा म्हणजे माझ्याच रानात येऊन माझं वर्तन करून
कुणाला काय बोलली माझी?
अ थांबा,
बोलते काय? आणि तुम्ही
अरे पण ऊसातलं गावात निघत आहे, निघून दे ना, निघून दे. काय झालं?
निघून दे, निघून दे.
तुम्ही काढू लागत होते काय?
आईला
मी तिकडे खाली दारा धरत होतो, यायला म्हणलं काय एवढा खडबड खडबड खडबड
हा मी
चेअरमन,
आवाज येतोय वाढून
हा तुला आला असेल बघ.
अ चेअरमन, या असला बाबाला बाहेरचं नाद म्हणलं कसं पोरग होईन घरी बायाला, सांगा बरं तुम्ही आता.
अर्धा तास आवाज.
अय
हा?
हा, जरा नीट बोला की तुम्ही.
मग आता अरे काय लका कुठं वय चाललंय तुमचं आणि अजून पोर सोर नाही, असले
ना ना
आम्हाला वावर.
उद्योग बाहेर.
या असले धंदे करत ऊसात नेऊन काय बोलवायचंय? आ
बघा बस सांभाळा आता
ए माणसे, तुला लाज वाटत काहीतरी
अरे शोभत नाही तुम्हाला.
अ, एक काम करा तुम्ही बघा ऊसात जाऊन गवत.
बोलायला? ऊसात वज आहे का नाही बघ.
हा लय नका नाटक करू,
गप्प बसा, दोघांना वडी झालं ना, मला वजन नाही दिसलं, काहीच नाही दिसलं.
एक तर माझ्या अंगाला मारणा मातीचं कापलंय.
मरणाचं कापलंय.
पहिले चांगलं चरित्र नाही बाबा, बघा काय असेल ते.
ते काय
काय आता तुमचा नवरा आणि तुम्ही आम्ही काय मध्ये बोला.
बाई
तुम्ही जावा.
चला चला चल, तुला ऊसातलं वज नाही, तिला नाही, तुला दाखवतो.
ए ना ना
मी देते ना उचलून, मी आहे ना अजून नीट.
हा मग तुला दाखवतो ना ऊसातलं वज.
ऐ, इथं काय चाललंय?
अरे ही घेत होती गावात आणि मी चाललो होतो बांधाच्या कडानी, तिने मारला आवाज गोठवड्याला वजला ऊस ऊस.
हा.
मग एवढं काय आलं आता तुम्ही इथं उभं राहून सांगा ना.
ए पण मला एक सांग, ऊस काय हालत होता असा?
अरे ऊस हालायला काय लागत त्याला? मग ऊस येते, वज आहे तिथे गावतातलं.
मला तिकडून खडबड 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 तास भोजाला आवाज येतोय, म्हणलं काय चाललं
हा म्हणा, आम्ही पण पण अरे वा, मला वाटलं वाघ होता आला.
तासभर मी आतमध्ये होते ना.
मला वाटलं बिबट्याच आला.
अरे पण ती तासभर होती, मी आता आलोय.
अहो काय खोटं बोलता, वाढूच्या नाही तुम्ही माझ्या संग आलेले आहेत रानात.
अरे पण ना ना ए
अरे मग किती वेळ झाला?
अरे
मला त्या बांधाला सोडलं, तुम्ही ह्या बांधाला तुरले काय?
अरे कायच कालवा चाललाय तू? गावताल गेली ती वाढू झालं, एक वज टाकलं दुसरं.
अरे बाबा तिने बोललं मला वजाला, हे वेगळा संशय घ्यायला लागले.
बघा की काय पण म्हणते तर.
ए पण तुमचे गुण असे अशी नव्हती रे नाना मला.
आता काय करणार आपण?
अरे पण ती येडाय कर, तू डोक्यात लागला काय
हा तुम्ही निघा इथून.
ओ काय बोला कळतं का तुम्हाला?
त्याच्या बाईक आलाय काय थोडंफार.
अहो तुम्हाला कळतंय का? धाकात ठेवा धाकात.
वज उचला बोलावलं बघा,
जा बरं हाय का वजा बघा. सारी लोक म्हणजे आधी वजा टाकून आली येईन मग मागून माझ्या नवऱ्याला घेऊन बसली.
आतमध्ये आतमध्ये जाऊन
अरे दुसरं
अ,
बघा
वज आहे तिचं. आणि बघ बघ दुसरं वज आहे का नाही बघ
बघा बरं तुम्ही, बघा बरं, बघा बरं.
काय आहे तिथं आतमध्ये.
काय. आणि बघ तिथं जाऊन, तिथं जाऊन बघ आहे का नाही वज.
ती काय बा- बांधून ठेवलेलं आहे.
काय तुमच्या बायकोला जरा बु-
तू डोक्यात लागली, तुला संशय घ्याय सवय लागली घाणखोड.
ए आणि तुम्ही एक काम करा, ते ऊस आणि बायको नको लावू, बिबटे सुटल्यात खात्यान इकडं
ओ
हा, जा निघा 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 निघा.
हा ती बघू आमचं आम्ही, नीट बोला.
लावी तर ऊसात इकडं.
घेण्या द्यायचं गाव गोळा केलं जाऊ टोला एखादा.
अहो घ्यायला नेण्याचं काय आता? मग तुम्ही म्हणले तसं अयो लय त्रास होतो कापत आहे.
मग अरे मग ते एवढं मोठं वजन, ती ऊस कापत आहे मला मरणा माती, तुला माहिती मी ऊसात घुसत नाही म्हणून.
मग काय आलं गेले ते तुम्ही?
तिने अरे तुला जर एखादा, तू जर एखाद्याला म्हणली वज ऊस लागायला तर येणार नाही मला.
मी नाही जाणार बाई उसात.
आपण तुला कळत नव्हतं का? तो मला बोलवायचं ना वज उचलायला,
आपण इथं दिसले चालले होते ना, मग मी म्हणलं ना ना यावं वज उचलू लागायला, त्यात काय
अरे पण मी इथून चाललो होतो.
पण तुला ऊस उचला तर तेवढंच काढायचं, कशाला जास्त काढायचं?
झालं?
ए बाबा तुझी बायको घेऊन जा बरं, जा घेऊन जा घेऊन.
चल
मला
आणि ते वजा घेऊन जा तुमचं तुमचं.
हे ह्या बायाचं थोबाड जरा आवरा.
ए निघ मा आणि माझ्या रानात परत यायचं नाही, वजा बिजा काय तिकडे जाय, कुणाच्या
आणि काय नाही काय
अ, वहिनी तुम्हाला वज उचलू लागा येऊ का ऊसात मी?
रानात जायचं तिकडं. हा, जा इकडं.
जा चला.
म्हणजे चला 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 जाऊ का वजा उचलून घ्यायला?
गरज होती काही घेरण द्यायचं गाव गोळा केलं नाही कामान नामाचं.
मग
ए काय झालं तुमचं काय?
आज सगळ्या गावात बोबाटा झाला.
काय काय झालं काय?
अरे काय नाही आबा, झालं ती मिटलं आता. हे पोरीला वज उचलाय गेलो
हे बायाचं थोबाड नाही नीट.
हा.
आणि ही मोकर गेलं त्यांची माया आदळ घेते कामांना.
म्हणजे माझ्याच रानात आली आणि माझ्याच वर शिरजोरपणा करते.
ए ए बाया, ए थांब थांब थांब. मग वज उचलून दिलं म्हणून असं झालं काय नेमकं मग?
अरे बहिणीसारखी ती माया. मी असं वाईट वाटतं बोलन का काय, तुला अक्कल पाहिजे थोडीफार तरी.
आणि मग काय तर
प्रत्येक बायावर जर असेच लोक संशय घ्यायला गेले तर अं, बाया माणसाला हिंडणं मुश्किल होईल माहिती.
हा आता मी बी लय बायांना वजी उचलून देतो, मग काय माझ्यावर संशय घेणार काय तुम्ही?
मग काय त्या बाया संगच गेला काय पाटील.
हा, असं काय तवा?
काही बोलत ही बाया, बायाला थोबाडच नाही नीट.
त्यांनी कारला उठलेला बार.
तू आता घरी चल, तुझ्याकडे बघतो, फक्त घरी चल तू आता.
जरा दापा बायको, जरा दापा.
मग असं मला एकटं सोडून ऊसात नका जात जाऊ.
अरे हिच्या आईला हिच्यावाला वज उचलून लागेल तर मग
मग आओ घेऊन जा ना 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 घेऊन चला म्हणतात या, जा की घेऊन.
आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या नवऱ्यावर आपला विश्वास पाहिजे.
हिला जाऊ द्या.
विश्वास नसला ना टिकू शकत नाही. मी बी असं लय वेळा उसात गेलोय, पण
संसार होऊ शकत नाही.
हा
अजिबात नाही काय कोणी माझ्यावर संशय घेत.
काय आलं गेलते तुम्ही ऊसात?
काय गेलते?
नाही नाही, म्हणजे ऊस खाऊशी वाटलं तर ऊस मोडायला जातोय, अजून कशाला जातो?
आज गेलते
जावा लागतं त्याला काय, ऊसच आहे सगळं आपल्याकडे, बागायतच बाग आहे, काय करणार?
कशाला बी जाते, लक्ष ठेवा.
ना ना ही आहेत का काय ऊसातच आहेत.
तुम्ही? नुसतं तेल
राहायलाच ऊसात आहे का?
नाही नाही
घालायची काम करतात काय हे?
हा,
म्हणजे गावात घ्यायला ना
काय काय करता उसात?
वज उचलून दिलं मग काहीच गा- काळजी करायचं कारण नाही. कुणी कुणाला देतोय वज उचलून?
अहो तुम्ही गावचे पाटील आहे का नेमकी कोणी मला काय नाही ऊसात
थांबा, नाही उद्या
आणि
काय करता?
तुम्हाला एखादं वजन नाही उचललं तर त्याला काय
तो उसात वज उचला
पळा पाटील बाय आणि काष्टा कुसून गाडकं घेऊन पळा.
कोणतं काय मागता काय करता?
नाही नाही धरा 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 धरा.
आईला, हे असं उद्योग करते ही
बघा हे असे.
आता अहो गावचा पाटील.
पाटील.
तुम्ही मुंडकं दाबून मारून टाकीन तुला. चल घरी, चल घरी, चल घरी. ए जाण तुझी बायको.
चला आपल्या घरी. आणि ह्यांच्या ऊसात नाही, गावात नाही, काय नाही, परत घ्यायचं.
ना ना पाखरू मात्र भारी नेलं ऊस.
ए लावीन कांठाळात येड्या भोकाचं आहे का रे तू?
ए ना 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 आपलं वय झालं, दाढ्या अरे पांढऱ्या निघायला लागल्या आपल्या.
अरे दाड्या सहा वर्षाच्या पोराचे पिकत आहेत, दाड्या काय जा- जातोय तू?
अरे पण अरे पण तू असं काय कवर वागा हे उद्योग करतो असे?
अरे पण मी तिला वज उचला गेलतो, ती माझ्या बहिणीसारखी बाळा, मी त्या गोष्टी नाही करत. तुला कळायला पाहिजे काही गोष्टी. माझी बायको त्या गु- खोडीची संशय खोरी, ती बिचारी गावताला आली, तिने गावताचं वज घेतलं, प्रापंचिक पोरगी आहे ती.
नाही नाही नाही,
अरे पण मग घरी आहे ना जरा बायकोला विश्वासात घेत जा ना, हे कालवा कशाला?
अरे
अरे पण बाया एवढी गांधी नाही म्हणलं हे धंदाच करायचं नाही ना.
त्या बायाला बरं तुमचाच ऊस
हं?
आता काय धंदा केला मी?
सापडला.
मग
आता माया ऊसात बाया आली, तिने गावात घेतलं, मी तिला उचलून द्यायला गेलो, मग त्या बाया संगच गेलो का?
बायकोला सांगायचं, बाया माणूस आहे तिला तू उचलून दे.
अरे पण बायको इथं नव्हती ना, मी
हे?
अहो पण तुमच्याच ऊसात कशा बाया, आमच्या ऊसात काय का बाया शिराना?
चाललो होतो वाटत.
अरे ना ना माझ्या गावात एवढ्या गावात झालंय.
अरे तुमच्या तुमच्या भरोसा नाही, तुम्ही कवा बोकडेवानी धरताना भरोसा,
आय.
हा
त्याच्यामुळे तुमच्या उसानी बाया
अरे
ती पोर
येते.
अरे
कसं म्हणजे नाही तर असे प्रपंच तुटते
हा.
कोणचं?
त्याच्या अक्षा
नाही, त्याच्या त्या पोराचे आणि त्या तिचे त्याच्या बायकोचे संबंध खरंच चांगले आहेत आणि ती पोरगी पण चांगली आहे, विश्वासू पोरगी आहे ती.
हे, ती चांगली आहे पोरगी पण घोटाळा होईल ना अशी.
ह्या बा कोणी एखाद्याला वज उचलून द्यायला गेलं म्हणजे काय आपण ती संग गेलो अशातला काय भाग नसतो.
नाही ते ते नाही
नाही ते बरोबर आहे.
एखाद्याच्या बा घरामध्ये एखाद्याचा नवरा घुसला म्हणजे तो ती संगच गेला, ही आपली परंपरा आहे. कारण की आपली नजर आहे ना तेवढी पिवळी झाली,
नजर माणसं
ह्यो लाखातला एक शब्द आहे.
बघण्याचा दृ- बघण्याचा दृष्टिकोन इतका वाईट झालाय.
ना ना
चांगलं.
नाही, नाही, झालाय.
तसं नाही, पहिला होता तुम्हाला नाद म्हणून म्हणलं मी.
अरे हाय पण ती काय काय हम्म?
अरे बाबा वासराड सगळं जग नागडं असतं, एक गोष्ट ध्यानात धर.
मग?
मग म्हणून आपण त्या त्या दृष्टीने जर त्या लेडीज कर म्हणा त्या माणसाकडे बघितलं तर आपल्याला तीच दिसणार आहे.
अरे मग आई बहीण नाही समजले तो का माणूस आहे का?
आपण जर तिला आई बहीण नाही मानलं तर माणसं माणसं आहेत का? जनावरांपेक्षा जनावर बरे मग तुमच्यापेक्षा ते मस्त उघड्यावर सगळं चलत, म्हणून आपण जनावरांनी व्हायचं का?
हो.
आयला मी म्हणलं ऊसात गेले मला वाढ वाजत होतो. मी म्हणलं
नाही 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 नाही.
अरे तुम्हाला हेच धंदे आहेत का रे? कोण उसात घुसलं आणि कोण उसातून बाहेर पडलं?
नजर पाडल्यावर येणार ना.
तोंड हल्ले पाहिजेत नाना, ही तरी काय शानीत काय?
आम्ही रस्त्याला बसून असतो भारत भारत रस्त्याला बसून कोण कोणकडे
घ्या.
बारा दिवस बसायचं आपलं कडे येऊन.
काय करतोय, कोण कोणकडे काय करतोय, कोण
कोण आलं कोण गेलं
कोण गेलं,
कोणकडे जातोय, कोणच्या रस्त्याने जातोय, आमच्या
कोण घुसलं.
कोण कुंकड काय कर.
कोणाची बाई कोणाच्या उसात गेली
हा हा गेला.
वाहनाने हल्ले पाहिजेत, वाहनाने.
यांच्याकडे पत्ता येतो.
अगं बाबो, लय मोठा बिबट्या आलाय आमच्या ऊसात.
आणि ह्या बघ का या ह्या पाटलाला तर डोक्याचा भाग नाही.
काय
अरे त्या बयान देखता म्हणतोय मी सगळ्यांचंच उसात करतो. अरे काय करतो काय?
अरे वजी उचलून द्यायचं सांगत होतो मी, का दुसरं काय म्हणतो?
अरे ओझे अरे दुसरा बी तू म्हणतो नाही मी प्रत्येका बाईला ओझे उचलून देतो.
ती बाय आहे का गेलेली आता?
आता अनवरून म्हणतो मी उसातच राहतो.
तिला केलं गार. मी काय
अ, पाटले ना आल्या होय ना धोतार सोडून पळणार म्हणून एवढं भेटत.
कसं पळालं लगेच.
नाही नाही तिला म्हणलं बिबट्या आलाय तिकडे म्हणून लोक जमल्यात, जे चिंग पळाली ती घरी.
मग
<laughs>
<laughs> आईला जमलं तो.
आयला याला म्हणतात डोकं
मग
आणि वरून आपला तमाशा बघायला मोकळा झाला.
मोकळा.
नाही नाही ती बाय आहे का गेलेली आता?
चला शिवायचा मुस्काडा
कोणची बाय?
ती ऊसात
ना
येता काय उठून?
होती वाटतं गवताला.
अरे बाबा ती
नाही माझं काम आहे वज उचलून द्यायचं, आपण चांगली कामं केली पाहिजेत कधी बी.
अ, बिबट्या कोणत्या औषध आहे तिथे नेऊन घाला, तिथे नेऊन घाला आला.
नाही नाही नको नको बिबट्या म्हणलं नको.
चला चहा
बर
चला
पाणी पाजा.
चला
चहा पाणी कुठं क्वार्टर पाजा, नाही तर अंगलट आलतो आता.
मसला मिटावला आम्ही.
आईला काय हांजे हेड्यानो.
नाना वाचवला ना अक्षय.